आईनं हे चांगलं नाही केलं. आईपासून अशी अपेक्षा नव्हती मला. आई माझ्यासोबत किती खोटी बोलली म्हणे, दादाला फोन केला म्हणे, दादा येणार आहे म्हणे, असं तसं. आणि लगे आईनं दादाला फोनही नाही केला, काही नाही. हां, मला किती अंधारात ठेवलं आईनं. दादासाठी आजपर्यंत या घरात मी कोणीच नाही बोललो, कोणीच नाही बोललो. जर त्या टायमाला मी थोडीशी हिंमत दाखवली असती, आईच्या खिलाफमध्ये बोललो असतो, तर दादा आज या घरात नाही असता. माई बी गलती आहे, पण आता नाही, आईची मनमानी नाही चालणार आता. आता जर दादा नाही आला तर मी लग्नच नाही करणार, चाहे काही बी हो. आनंदीला मी खूप प्रेम करतो, पण नाही नाही, मी आता असं नाही होऊ देणार.
टुरलिक टुरलिक टिरलिक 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 टिरलिक.
हॅलो.
हॅलो जगदीशजी, मी बोलतो आनंदी.
हां आनंदी, बोल ना.
का हो बाप्पा, तुमचा फोन काऊन बंद होता? किती वेळची फोन करू राहिली मी तुम्हाला, फोन तुमचा बंद बंदच येत होता.
नाही, असंच बंद करून ठेवला होता. सांग ना, काय बोलत आहे?
काऊन मी फोन नाही करू शकत का तुम्हाला? तुम्ही तर केला नाही सकाळपासून एक बार फोन. आता मी न केला तर म्हणते काऊन केला, काऊन बोलायचं नाही का माझ्यासोबत?
नाही नाही, असं काही नाही आहे.
काऊन केला असेल फोन? तुमच्यासंग बोलासाठी. कोणी फोन कासाठी करते? बोलासाठी करते ना. तुम्ही तर सकाळपासून एक बार बी फोन नाही केला ना, मेसेज केला, काही नाही. गुड मॉर्निंगचा मेसेज नाही, काही नाही, काही नाही. तुमचा तर फोनही बंद आहे. काऊन जगदीशजी, काही गोष्ट झाली का? तुमचा आवाज काही बरोबर नाही उराला मला, नाराज नाराजसारखा आवाज उराला. काय झालं? हां, काही गोष्ट आहे का? सांगा ना मला.
नाही नाही, काही गोष्ट नाही आहे.
नाही, तुम्ही रोजसारखे जसे बोलता ना तसे आज नाही बोलू राहिले.
नाही नाही, काही नाही झालं. सांग ना, काय म्हणतो मी?
अहो, मी काय म्हणत होती की माझ्या बाबांना किती वेळा मामाजीला फोन केला, लय वेळा फोन केला, पण मामाजी फोनच नाही उचलत आहे. काय झालं? तुमचाही फोन बंद, मामाजी फोन नाही उचलू राहिले. काही झालं का घरी?
नाही नाही, काही नाही झालं. सांग ना.
मी काय म्हणत होती, आता आपल्या लग्नाचा कपडा घ्यायचा आहे ना, त्याच्यासाठी बाबा फोन करत होते मामाजीले की कधी यायचं बा का काही का काही काही तारीख काढायचं असेल त्याला म्हणून फोन करत होते. पण मामाजी काही फोनच नाही उचलू राहिले. तर बाबा म्हणे की जगदीशजीनं जर फोन उचलला तर त्याला सांगून देशील म्हणे की बाबाले बोलायला लावा म्हणून.
आनंदीला हे सांगून देऊ का? आनंदी समजेन का मला? काही हो, आनंदीला तर सांगूच लागेल. आनंदी, मी काय म्हणतो ते माझ्या बोलणं लक्षपूर्वक ऐक तू.
सांगा ना बाप्पा, काय काय गोष्ट काय आहे? काही टेन्शनवाली गोष्ट आहे का?
हो, तसंच समजून घे. आनंदी, मी आहे ना सध्या थोडंसं टेन्शनमध्ये आहो. मी सांगेन तुला एक गोष्ट, सांगेन मी तुला, मला थोडा टाईम दे, मी तुला सांगेन. आणि तुझ्या बाबाला कसं तरी तू थोडंसं सलटून घे काही दिवसासाठी, मग घेऊ आपण लग्नाचा कपडा गिपडा.
काहून काय झालं? काहून असे बोलू राहिले तुम्ही?
सांगेन ना मी तुला, सर्व सांगेन, काय झालं काय नाही सर्व सांगेन मी. तुझ्या मावर भरोसा आहे ना? भरोसा आहे ना तुझ्या मावर?
हो जगदीशजी, हे बी काही मनाची गोष्ट आहे का? माया तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे, पूर्ण भरोसा आहे. तुम्ही जे करसाल ना ते बरोबर करसाल.
जर आपल्या लग्नाला थोडा उशीर झाला तरी चालेल ना?
जगदीशजी, मी तुमची किती बी वाट पाहायला तयार आहे. माया तुमच्यावर पूर्ण पूर्ण भरोसा आहे. तुम्ही ना मायावर एवढा भरोसा दाखवला, आता माया टाईम आहे तुम्हाला तुमच्यावर भरोसा दाखवायचा. सांगा ना काय झालं तर, काय आहे तुमच्या मनात काय नाही, मला स्पष्ट स्पष्ट सांगा.
आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, मी सर्व ठीक करेन. तर मला थोडासा टाईम दे, मी तुला सर्व खरं खरं सर्व सांगून बी देईन. फक्त मला थोडासा टाईम पाहिजे.
जगदीशजी, तुमच्यावर माया पूर्ण भरोसा आहे, पूर्ण. जेवढा माया स्वतःवर भरोसा नाही आहे तेवढा माया तुमच्यावर भरोसा आहे. तुम्ही तुम्ही जे म्हणसाल ना मी त्याच्यात राजी आहे.
Thank you Anandi, thank you. मला समजण्याबद्दल thank you. मला वाटलं होतं मला कोणी समजो ना समजो, पण तू जरूर मला समजशील.
हो जगदीशजी, तुम्ही मला एवढं समजलं, मला माहीत झालं तुम्ही कसे आहे काय आहे. माझ्या तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे. तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ आणि माझ्या बाबाचं बी टेन्शन नका घेऊ. मी त्याला बरोबर समजून सांगतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ फक्त.
आणि काय गोष्ट आहे काय नाही मी तुला सर्व सांगेल. फक्त मला थोडासा टाईम दे, थोडं वातावरण ठीक नाही आहे. वातावरण ठीक झालं की मी तुला सर्व काही खरं खरं सांगून देईन.
ठीक आहे ना जगदीशजी. जगदीशजी आनंदीसोबत काहून असे बोलत आहे? मी ना याची सर्व गोष्ट ऐकली. जगदीशजी लग्नाचा कपडा घ्यायला नाही म्हणत आहे, म्हणजे की इनडायरेक्टली तसंच म्हणत आहे ना. सध्या मी लग्न नाही करू शकत अशाच टाईपमध्ये काहीतरी बोलत आहे. बिचारी आनंदी काय बीतत असेल तिच्या मनावर.
आनंदी, मी काय म्हणायचं आहे मला ते तू समजली ना?
हो हो जगदीशजी, तुम्हाला काय म्हणायचं आहे मी तर सर्व समजली. जगदीश भाऊजी बरोबर नाही करत आहे, हे ठीक नाही करत आहे जगदीश भाऊजी. जगदीश भाऊजी.
बरं आनंदी, फोन ठेवतो, वहिनी आली वाटते, नंतर फोन करतो मी तुला.
ठीक आहे जगदीशजी, नंतर फोन करा.
हां बोला ना वहिनी, काय म्हणून राहिल्या?
जगदीश भाऊजी, तुम्ही आनंदीसोबत असे काऊन बोलत होते? याच्यात आनंदीची काय गलती आहे? आनंदी काऊन सहन करील?
वहिनी, मा भावाची काय गलती होती? मा भावाला या घरातून काढलं, मा भावाची काय गलती होती?
अरे ते तर आत्याच आहे ना, त्याच्यात आनंदीचं काय आहे? हां, तुम्ही काऊन आनंदीला अशी सजा देताय?
नाही नाही वहिनी, जोपर्यंत मा भाऊ या घरात येणार नाही मी लग्न करणार नाही. आता या विषयावर मला काही जास्त बोलायचं नाही आहे.
पण जगदीश भाऊजी, हे बरोबर नाही करताय तुम्ही, बरोबर नाही आहे, हे गलत आहे.
वहिनी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? काय गलत आहे काय सही आहे मला या टायमावर काहीच समजत नाही आहे, काहीच नाही समजत आहे मला. आता या विषयावर मला जास्त बोलायचं बी नाही आहे. चला मी चाललो, मला हॉस्पिटलला जायचं आहे.
जगदीश भाऊजी, तुम्हाला काही समजत नाही आहे, पण मला सर्व समजत आहे. मलाच काहीतरी करावं लागेल. सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. बस आता तो टाईम आलेला आहे. आता पहा फक्त तुम्ही मी काय करतो तर. वहिनी, जगदीश दादा कुठं गेला? आताच तो जगदीश दादाचा मला आवाज येत होता, कुठं गेला तर? रोहिणी, ते गेले आता हॉस्पिटलला गेले सध्याच. हो का? मूड कसा आहे तो दादाचा आता? आता कसं असेल मूड? तसंच आहे, नाराज नाराज. आता तर आनंदीले बी ताईनं सांगून दिलं की आपण सध्याशी आपलं लग्न नाही होऊ शकत, अशाच टाईपमध्ये बोलले तिच्यासोबत. काय आनंदी वहिनीसोबत बोलले? हो, सध्याच बोलले आनंदीसोबत. खरं, पण जगदीशच्या दादाचं पण गलत आहे ना, त्याच्यात आनंदी वहिनीची काय गलती आहे? मी काय म्हणतो रोहिणी, आता जाऊ दे, आता जे झालं ते झालं, आता समोर काय करायचं आहे तो विचार करा. माझ्याजवळ एक प्लॅन आहे, जर तुम्ही मला साथ देसाल तर आपला तो प्लॅन सक्सेस होईल आणि सर्वच ठीक होऊन जाईल. खरं का वहिनी? काय प्लॅन आहे सांगा ना मला. काय प्लॅन आहे वहिनी, सांगा ना. मी काय म्हणतो रोहिणी, आत्याले सर्वात जास्त भेव कायचा आहे? कायचा भेव आहे? मग आजीला भेट होती पहिले माझी आई, आता माझी आजी तर नाही राहिली. तुम्ही काय बी, मी काय म्हणाली तुम्ही समजून नाही राहिला. आत्याला भेव कायचा आहे की त्याच्या इज्जतचा, चार लोक काय म्हणतील, हे लोक काय म्हणतील, ते लोक काय म्हणतील, हा भेव आहे ना आत्याले. अरे हो, हा तर भेव आहे. बस त्या चार लोकांचाच आपल्याला फायदा उचलायचा आहे.
ते चार लोकांनी आपलं खराब केलेलं आहे, आता त्यात तेच चार लोक आपलं चांगलं करतील. म्हणजे मला काही समजून नाही राहिलं वहिनी, तुम्ही काय म्हणून राहिल्या काय नाही तर. अरे रोहिणी, सिम्पल गोष्ट आहे. आता बसून राहते का मी हां हॉलमध्ये, तर आपण बी हॉलमध्ये जाऊ आणि आत्याच्या बाजूला आहे ना गोष्टी करू की आता जगदीश भाऊजी लग्न तोडीन आनंदीसोबत. हां, मग ते लोक केस टाकतील बा, आमच्या संग 420 केली, लग्न तोडलं असं तसं, मग नामोशी होईन आत्याची असं तसं. चार लोक काय म्हणतील की लग्न तोडलं, असं झालं तसं झालं काय झालं असं लोक म्हणतील. असं लोकांचा फायदा आणि चार लोक काय म्हणतील ह्या गोष्टीचा फायदा घेऊन आपण ते लग्न जोडू शकतो. आता बदनामीला लय भेटे ना, तर आपण असं म्हणू की लग्न तोडलं जर जगदीश भाऊजी ना तर आत्याची लय बदनामी होईल. बस एवढं म्हणायचं आहे आपल्याला. मग आता जे जगदीश भाऊजी म्हणतील ना तेच करेल. अरे हो वहिनी, हा तर प्लॅन माझ्या दिमागात आलाच नाही. ह्या गोष्टीच्या बाबत तर मी सोचलंच नाही. माहीत आहे ना आमच्या लग्नाच्या वेळेस किती म्हणे आता बदनामी झाली माई, बदनामी झाली माई, असं तसं. तर आता त्याच बदनामीचा आपण बी फायदा उचलायचा. पण तुम्हाला काय वाटतं वहिनी, आईवर या गोष्टीचा असर होईल का? अरे रोहिणी, काऊन नाही असर होईल? होईल असर. मी जेवढी ओळखतो आत्याले तेवढं मला माहीत आहे. एवढा दिवस मी या घरात नाही राहिलेली आहे, मला एवढं माहीत आहे आता बदनामी लय भेटे. चार लोक काय म्हणतील, काही झालं तर चार लोक काय म्हणतील, त्याच चार लोकांचा आता आपल्याला फायदा घ्यायचा आहे बस. आता तुम्ही जसं म्हणून तसं झालं तर पाहिजे. अरे मला विचारून घ्या ना तुम्ही, 100% माझा प्लॅन सक्सेस आहे. आता जे जगदीश भाऊजी म्हणते ना तेच ऐकतील आणि मोठे दादा बी या घरात येऊन जातील. पण आई तर लय जिद्दीला आहे ना. अरे मला माहीत आहे ना आता लय जिद्दीला आहे, आता ऐकत नाही कोणाची, मलाही माहीत आहे. पण चार लोकांमध्ये बेज्जती होईल या कारणानं आता ऐकून घेईन. पण आपला हा प्लॅन सक्सेस नाही झाला तर? अरे तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, हा प्लॅन आपला सक्सेसच होणार ना, 100% सक्सेस होणार. हा प्लॅन फेलच नाही होऊ शकत. आता कुठं आहे तर मग सध्या? वहिनी चला ना मग, आई हॉलमध्येच बसलेली आहे, विचार करत आहे. चला ना आपण तिथं जाऊन गोष्टी करू. आता हॉलमध्येच आहे का? हो हो, आई हॉलमध्येच आहे. चला चला चला. हो चला मग चला. पण मानावं लागेल वहिनी तुम्हाला, प्लॅन तर जबरदस्त बनवला तुम्ही ना. तुमचा दिमाग बरा चालला एवढा. चालते, टाईम आला ना तर दिमाग बरोबर चालते. चला लवकर. टेन्शनमध्ये तर माझा दिमाग चालतच नाही आणि टेन्शनमध्ये माझा दिमाग लय तेज चालते. चला लवकर. खरं वहिनी, ग्रेट आहे तुम्ही. चला चला. <laughs> तारीफच करसान का नाही? चला चला लवकर. ज्या पोराईसाठी मी ना एवढं काही केलं, हां, तेच पोरं आज मला गलत म्हणून राहिले. हां, या दोन पोराईसाठी आणि मा पोरींसाठीच मी ना मा मोठ्या पोराला या घरातून काढलं आणि तेच लेकरं आता मला बोलू राहिले, आई तू गलत आहे, तू गलत केलं. मलाच बोलू राहिले सारेजणं, मलाच गलत म्हणून राहिले. मी ना मा पोराईच्या चांगल्यासाठीच केलं होतं आणि तेच लेकरं मला बोलू राहिले आज. विक्रमले मी ना घरातून काढून काही गलत तर नाही केलं ना? नाही नाही, काय गलत केलं मी ना? काही गलत नाही केलं. आपल्या लेकराच्या बाऱ्यात विचार करणं काही गलत आहे का? काही गलत नाही आहे. पण मा लेकराईले माही कदर नाही आहे, माही कदर नाही केली मा लेकराईनं काहीच. मा संग असे वागू राहिले माय लेकरं की मी जसं लय मोठं पाप केलं. सावत्र भावासाठी एवढं प्रेम आणि सगळ्या मायचं काय? खरं माय लेकरं काही कामाचे नाही आहे, काही कामाचे नाही आहे माय लेकरं. तो जगदीश तर म्हणते की मी लग्न तोडतो म्हणते, मग लग्न नाही करायचं म्हणते, मा भाऊ नाही येईन तर मग लग्न नाही करायचं म्हणते. मायचं काही नाही, काही नाही मायचं. वहिनी या ना इकडे, या ना या ना, आई या इथं बसलेली, या इकडे. मला तर भेव बी लागत आहे आता समोर बोलायचा, पण आता मनात लागेनच, बोलायचं लागेनच. जर या घरामध्ये वापस सुख शांती आणायची असेल मला तर आता समोर अशा गोष्टी करावंच लागेल. हो हो, आली आली, या ना लवकर.
हो, आली मी आली. वहिनी, चालू आहे बोलायला. पहिले तुम्ही चालू करा ना. वहिनी, तुम्ही तर गोष्टीला मोठ्या मोठ्या करत होत्या पहिले. आता बोला तुम्ही. तुम्ही पहिले बोला, मग मी बोलतो. बरं बाप्पा. रोहिणी, खरोखरमध्ये जगदीश भाऊजी लग्न तोडून देतील का आनंदीसोबत? काय माहीत बा वहिनी, मला तर वाटते बा की जगदीश दादा लई जिद्दीला आहे. जगदीश दादा खरंच लग्न तोडून दे. बापा रे, मग आपली तर लय बेइज्जती होईन हां, आपल्या घरची तर लय बेइज्जती होईन. कशी वहिनी? आता जगदीश भाऊजी लग्न तोडतील, हां, बिना काही कारण सांगताना, काही आनंदीची गलती नाही, काही नाही, तरी लग्न तोडतील, तर ते लोक चूप बसतील का? बसतील का चूप? ते लोक म्हणतील नाही का की येईन आमच्या संग 420 केली, पहिले साक्षगंध झालं, लग्न होणार होतं, लग्नाचा कपडा घेणार होतं, ऐन टायमावर या लोकांना लग्न तोडलं, असं म्हणतील नाही का ते? अरे हो वहिनी, ते लोक तर 420ची केस बी करू शकतात दादावर. मग नाही तर काय, 420ची केस नाही करतील तर काय करतील? ते करतीलच. म्हणतील पहिले लग्न जोडलं, साक्षगंध केलं, लग्नाचा कपडा घ्यायचा होता, लग्नाची तारीख निघाली, सर्व झालं आणि ऐन टायमावर लग्न तोडलं. बापरे बाप, मग तर लय बदनामी होईन आईची. चार लोक काय म्हणतील? हो ना रोहिणी, मला बी त्या चार लोकांचंच टेन्शन आलेलं आहे की ते चार लोक काय म्हणतील. पण वहिनी, हे चांगलं नाही होईल, आईची लय बदनामी होईल. आईची किती इज्जत आहे ना. हो, मला आताची इज्जतच पडलं, बाकी काही नाही. पण जगदीश दादानं लग्न तोडलं नाही पाहिजे बा. आता आत्या म्हणीन तर नाही तोडीन मग. नाही नाही, जगदीश दादाचं जर आई ऐकीन तरच दादा लग्न करीन, नाही तर जगदीश दादा लय जिद्दीला आहे बरं. आईचाच पोरगा आहे तो बी. हां, लय जिद्दीला आहे जगदीश दादा. एक गोष्ट जेव्हा म्हणते ना, ती गोष्ट करूनच राहते. हो बा, मला माहीत आहे जगदीश भाऊजीचं. ते एक बार त्यानं तोंडातून जो शब्द काढला तो शब्द ते त्या शब्दावर ते अटूट राहतात, बिलकुल अडेलच राहतात त्या शब्दावर. मग नाही तर काय, आईसारखाच आहे ना तो बी. मग आता काय होईल ना रोहिणी? काय होईन ना, जगदीश दादा लग्न तोडीन, ते लोक केस टाकतील, जगदीश दादा पोलीस स्टेशनमध्ये जाईन, आईला पकडून नेतील, मग होईन आईची बदनामी. आता कोण काय करू शकते त्याच्यात? नाही बापा, आता नाही नेलं पाहिजे पकडून. आताचं वय आहे का आता जेलात जायचं? पण ते लोक केस करतील तर जातीनच ना बाप्पा हे. का हो, मला पण नेतील का जेलात? नाही नाही, तुम्हाला काय नेतील, तुमचं नाव काय टाकतील ते? तुम्ही पाहिलं असून तुम्हाला नाही नेतील. चला बाप्पा, मला तर नाही नेतील, पण आईले जरूर नेतील. आईले नेतीनच ते. मग आता हो, आईची तर लई बदनामी होऊन जाईल तुमच्या. मग नाही तर काय, आईची लय बदनामी होईल, फालतूच्या फालतू बदनामी होईल बाप्पा. मग आता माय बाई, ह्या काय बोलू राहिला हो अवदसा? हां, बदनामी होईन, जैलात नेईन. माय बाई, ह्या बोलू की तर बरोबर राहिला, काही गलत नाही बोलू राहिला. होऊ शकते असं, तो जगदीश लग्न तोडू शकते. जर मी त्याचं ऐकलं नाही ना तर तोडू शकते लग्न. पण जगदीश भाऊजीची बी तर लई इज्जत आहे ना. दादा काही भीत नाही, कायलेच भीत नाही दादा. हो बा, ते तर माहीत आहे मला, ते नाहीत भेट. प्रेम दादा अलग आहे, प्रेम दादाचा स्वभाव अलग आहे, पण जगदीश दादाचा स्वभाव अलग आहे. आईले तर माहीत आहे जगदीश दादाचा स्वभाव कसा आहे तर. हां, लय जिद्दीला आहे, जे म्हणते ते करतेच. मग आता आता काय, आई ऐकणार नाही. आई तर आपल्या शब्दावर अडून राहील, दादाही आपल्या शब्दावर अडून राहील. दादा लग्न नाही करीन, लग्न नाही करतील तर ते लोक केस करतील, ते लोक केस करतील तर आई आणि दादा जेलात जातील आणि पुऱ्या गावातनी बदनामी होईल ते अलग. नाही व, असं नाही झालं पाहिजे हो बाप्पा. हां, आत्याला नाही नेलं पाहिजे जेलात, आत्याची बदनामी नाही झाली पाहिजे. चार लोक काय काय बोलतील बाप्पा रे. माय बाई, या अवदसा काय बोलू राहिल्या व, कायच्या काही बोलू राहिल्या निरा.
मोहिनी, रोहिणी, काय बोलू राहिले हो तुम्ही? हां, पुरं घर सोडलं आणि इथं मा कानाजवळ येऊन बडबड करू राहिल्या. हेच जागा भेटली का तुम्हाला बोलायला? बोलू राहिल्या तर बोलू राहिल्या तुम्ही मा कानाजवळ, आणि ते बी अशुभ अशुभच बोलू राहिल्या. हां, काही चांगलं नाही बोलू राहिल्या तुम्ही. असं होईन आणि तसं होईन. अरे आता सॉरी सॉरी सॉरी, तुम्ही होता का इथं बसेल? आम्हाला तुम्ही दिसलाच नाही, आम्ही असंच बडबड करत होतो. सॉरी सॉरी, आता माफ करून द्या. आई आई, तू इथं बसेल आहे का? आम्हाला तू दिसलीच नाही. नाही नाही, आम्ही असंच बोलू राहिलो होतो. काही लक्ष नको देऊ आमच्या बोलण्यात, काही लक्ष नको देऊ, काही लक्ष नको देऊ म्हणून राहिल्या. काय बोलू राहिल्या तुम्ही? हां, काय बोलू राहिल्या ह्या? अरे ऐकलं का तू ना? काही नाही, आम्ही असंच बोलत होतो. बाई ना, पहिलेच तुम्ही टेन्शनमध्ये या, तुम्ही अशा बोलू राहिल्या, मला अजून टेन्शन येऊ राहिलं. आई, तुला टेन्शन येऊ राहिलं का? ठीक आहे, झालं मग आमचं काम. चला चाललो आई आम्ही. वहिनी चला चला, तिकडे जाऊन बोलू आपण. पण आई, तुला टेन्शन आलं ना? म्हणजे मग बोलायचं काय, काय बोलायचं काय तुला? काही नाही, बस तुला टेन्शन आलं ना, झालं आमचं काम. टेन्शन आलं म्हणजे? रोहिणी, तू बी या मोहिनी संग राहू राहू आहे ना पागल झाली बाई ना, खरोखरमध्ये पागल झाली तू. तर काय नाही, तू या तुला नाही समजत बापा. नाही, तुला नाही समजेल. झालं आमचं काम झालं. रोहिणी चुप बसा ना, जास्त नका बोलू ना, आता समजून जाईल ना. हां, जास्त शात नका मारू. चला इथून, झालं आपलं काम. आपण चिंगारी लावून दिलेली आहे. झालं झालं आपलं काम झालं. चला लवकर, त्याच्या पहिले की आता अजून आपली वरात काढीन, त्याच्या पहिले चला. हो हो वहिनी, चला, आपलं काम झालं. आईला टेन्शन आलं आता, आईनं आपली गोष्ट पुरी ऐकली. चला चला आपण, <laughs> चला चला, झालं आपलं काम. हो वहिनी, चला चला. बेना वच्छला काही हो, पण ह्या दोघी बोलू तर बरोबर राहिल्या होत्या. हां, जे बी बोलत होत्या त्या 100% बरोबर बोलत होत्या. जर मीनं जगदीशचं ऐकलं नाही तर जगदीश लग्न तोडीन, हे पक्का तोडीन. जर जगदीशनं लग्न तोडलं तर ते लोकं बी काही चूप नाही राहतील काही. हां, तेही काही ना काही करतीनच ना. आणि चार चौघात नाही बेज्जती होईन ते अलग, चार लोकं काय म्हणतील. पण काय करतो वच्छला, तुझे पोरच तुझ्या हातात नाही आहे ना. हां, काय करतो तू? आता तर सऱ्या शिकून फसली मी. मला मला तर काही समजून नाही राहिलं बा, मायात तर काही दिमाग नाही चालू राहिला. माय बाई, आले जगदीशचे बाबा आले. यायले विचार तुम्ही आता. आले का जगदीशचे बाबा तुम्ही? माय बाई, यायनं मग आवाज नाही ऐकला का जगदीशचे बाबा?
बेटा मोहिनी, मी आलो, वावरातून आलो, चहा मांड माझ्यासाठी.
ओ जगदीशचे बाबा, मी तुमच्यासंग बोलू राहिली ना.
अरे कोणी नाही वाटते घरात. मोहिनी, रोहिणी, कोणीच नाही वाटते दोघीतून.
ओ जगदीशचे बाबा, मी काय म्हणून राहिली ऐका ना. बाप्पा, आता तर जगदीशचे बाबा बी मासंग नाही बोलू राहिले. हां, नाही तर त्याला किती राग आला तर ते मासंग बोलतातच. असं नाही की कधीच मासंग नशीन बोलले, पण या बारीनं लयच रागात नाही दिसू राहिले. हेही मासंग नाही बोलू राहिले, मा पोरंही मासंग नाही बोलू राहिले, कोणीच मासंग नाही बोलू राहिलं. या घरात तर सराईनं एकटंच पाडलं मला, मासंग कोणीच नाही बोलू राहिलं. लय झालं आता. आता मला फोन करून विचाराच लागेल त्याईले की आता समोर काय करू म्हणून. त्याईनंच मला विक्रमला या घरातून काढून द्यायची आयडिया दिली होती. आता त्यालाच विचार लागेल समोर काय करू तर. तेच मला चांगल्यानं सांगू शकेल. आता मा घरात नाही तर माझ्यासोबत कोणीच नाही बोलत आहे. घरातले सारे लोक मला त्याचे दुश्मन समजत आहे. त्याला असं वाटतंय की मी दुश्मनच आहो घरातल्या लोकांची, कोणीच माझ्यासंग नाही बोलू राहिलं.